नमस्कार शेतकरी मित्रांनो, Tej agrotech मी कृषीतज्ञ उदय बराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. कापूस लागवडीची लगबग जवळजवळ सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आता पाहायला मिळत आहे. यंदा वेळेत आणि चांगल्या पावसाची हजेरी पूर्ण महाराष्ट्रभरात लागलेली आहे. यामुळं काय होतंय की आता शेतकऱ्यांनी आपल्या शेताची मशागत तर केलेलीच आहे, त्यासोबतच आपल्या विभागाप्रमाणे आपल्या वातावरणाप्रमाणे एकदम चांगल्या अशा बियाण्याची निवडसुद्धा शेतकऱ्यांनी करून सीड्सचं पर्चेसिंगसुद्धा झालेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, चांगल्या वाणांची निवड आणि त्याची लागवड यासोबतच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कापूस पिकामध्ये काही खबरदारी घेणंसुद्धा गरजेचं असतं. जर आपण ती खबरदारी घेतली तर आपल्याला कापसाचं उत्पन्न हे एकदम चांगल्या प्रकारे घेता येतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कापसामध्ये कोणती आळवणी करावी की जेणेकरून तुमच्या कापसाची वाढ, विकास हे एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि त्यामुळे आपल्या कापसाचं उत्पन्न हे चांगल्या प्रकारे आपल्याला काढता येईल. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची लागवड झाल्यानंतर साधारण कापूस पीक हे तीन ते चार पानांच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला त्या शेतामध्ये वेगवेगळ्या किडींचा, वेगवेगळ्या रोगांचा किंवा रोपं कोलमडण्याचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेला दिसून येतो. किंवा बऱ्याचदा असं होतं की कापसासाठी आपण ब्लॅक कॉटन सॉईल म्हणजेच काळी कापसाची जमीन निवडत असतो. या प्रकारामध्ये काय होतं की बऱ्याचदा वॉटर लॉगिंग कंडिशन म्हणजे आपल्या शेतामध्ये जर जास्त प्रमाणात पाणी साचून राहत असेल किंवा इतर काही गोष्टींमुळं जर आपल्या तिथं पांढऱ्या मुळांची वाढ ही कमी प्रमाणात जर होत असेल तर अशा ठिकाणी कापसाची वाढ ही अजिबात होत नाही किंवा ती कमी प्रमाणात होते. अशा वेळी आपल्याला आपल्या शेतामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्यासोबतच ह्युमिक ॲसिड अशा तीन औषधांची आळवणी करणं खूप गरजेचं ठरतं. तर यासाठी कोणती कीटकनाशकं, कोणती बुरशीनाशकं, त्यासोबतच कोणतं ह्युमिक ॲसिड आपण चांगल्या पद्धतीचं निवडावं आणि ते कसं वापरावं हेच आता आपण यापुढं पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता या सर्व समस्यांची चिंताच नको, कारण Tej agrotech घेऊन आला आहे Tej Agro's cotton master kit starter. कारण शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असणारे बुरशीजन्य रोग तसेच किडी आणि पांढरी मुळांची वाढ या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी Tej agrotech या कंपनीने कॉटन मास्टर स्टार्टर किट हे लॉन्च केलेलं आहे. तर काय आहे या किटमध्ये, चला तर मग बघूया. कापूस पीक ज्यावेळी तीन ते चार पानांच्या अवस्थेमध्ये असतं तर यावेळी या ठिकाणी खूप साऱ्या रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला बघायला मिळतो. याच किडीचा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून Tej agrotech कंपनीचं विस्तार हे प्रोडक्ट आपल्याला आळवणीसाठी वापरायचं आहे. विस्तार यामध्ये थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के या प्रकारातील घटक यामध्ये असल्यामुळे हा किडींचा प्रादुर्भाव होण्याआधीच किडींना अटकाव करण्यासाठी मदत करतो. विस्तार हे सर्व प्रकारच्या रसशोषण करणाऱ्या किडी म्हणजेच मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडा तसेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणाऱ्या काही छोट्या प्रमाणात असणाऱ्या आळ्या यांच्यावरती अतिशय उत्तमरित्या प्रतिबंध करतो. याचं प्रमाण अडीचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपण या किटमध्ये ठेवलेलं आहे.
याच अवस्थेमध्ये पिकाची रोपं उन्मळून पडण्याची जी समस्या असते, ज्याला आपण डॅम्पिंग ऑफ म्हणतो किंवा रोपं कोलमडणं असंही आपण त्याला म्हणतो, या समस्येवर मात करण्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कार्मॅन या बुरशीनाशकाची आळवणी करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये मँकोझेब त्रेसष्ट टक्के तर कार्बनडेझिम हे बारा टक्के डब्ल्यू पी या फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचा उपयोग तुमच्या पिकामधील रोपं कोलमडण्याची समस्या असते किंवा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रोपांच्या मुळांना किंवा खोडाला लागणारा जो कुजवा असतो, हा कुजवा संपवण्याची ताकद या औषधामध्ये दिलेली आहे. या बुरशीनाशकाच्या वापरामुळे आपल्या शेतातील रोपं उन्मळून पडण्याची समस्या ही संपली जाते, त्यामुळे तुम्हाला नांग्या भरण्याची प्रोसेससुद्धा करावी लागत नाही. शेतकरी मित्रांनो, कार्मॅन या बुरशीनाशकाचं प्रमाण हे अडीचशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाण्यासाठी या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपल्या पिकाला येणारी पांढरी मुळी असते, या मुळीचं प्रमाणसुद्धा वाढवणं आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप महत्त्वाचं आहे. जर या पांढऱ्या मुळांची वाढ ही अतिशय उत्तमरित्या करायची असेल तर त्यासाठी आपल्याला ॲग्रो एच नाईंटी एट या प्रोडक्टची आळवणी करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये ह्युमिक ॲसिड पासष्ट टक्के, त्यासोबत पोटॅशियम दहा टक्के आणि फल्विक ॲसिड दहा टक्के अशा वेगवेगळ्या घटकांचं एक उत्तमरित्या मिश्रण केलेलं आहे. यामुळे आपल्या कापूस पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढ ही अतिशय उत्तमरित्या होते. याचं प्रमाण पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये विरघळवून वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची आळवणी कशी करायची? तर ही आळवणी करत असताना आपलं पीक साधारण चार ते पाच पानांच्या अवस्थेवरती असलं पाहिजे. कमीत कमी चार ते पाच पानांची अवस्था ही यासाठीच आपण सांगतो, कारण या अवस्थेमध्ये आपल्या पिकावरती किडी, रोग तसेच मुळीचा अभाव ह्या अशा समस्या बघायला मिळतात. या अवस्थेमध्ये आपण ही औषधं एकत्र करून वापरत असताना यामध्ये आपली कोणतीही गफलत होऊ नये यासाठीच तेज ॲग्रो घेऊन आला आहे Tej Agro's cotton master kit starter. या किटमध्ये एक कीटकनाशक म्हणजेच विस्तार, एक बुरशीनाशक म्हणजेच कार्मॅन आणि त्यासोबत एक ह्युमिक ॲसिड कंटेंट असलेलं प्रोडक्ट म्हणजेच ॲग्रो एच नाईंटी एट हे तीन प्रोडक्ट आपल्याला यामध्ये दिले गेलेले आहेत. विस्तार हे अडीचशे ग्रॅम, कार्मॅन अडीचशे ग्रॅम, त्यासोबतच ॲग्रो एच नाईंटी एट हे पाचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला या किटमध्ये मिळत आहे. आपल्या शेतामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये होणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव अजून चांगल्या पद्धतीनं थांबवण्यासाठी आपण यामध्ये सहाशे ऐंशी रुपये किमतीचे चिकट सापळे यासोबत अगदी मोफत शेतकऱ्यांना देत आहोत. या चिकट सापळ्यांचा वापर केल्यामुळं तुमच्या विविध प्रकारच्या असणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी ह्या जागीच रोखल्या जातात आणि त्या ट्रॅपला चिकटल्या जातात. ह्या चिकट सापळ्यांची एक खासियत म्हणजे यामध्ये निळे आणि पिवळे चिकट सापळे तर आहेतच, परंतु त्यासोबत अगदीच नव्यानं मार्केटमध्ये आलेले काळ्या थ्रिप्सला अतिशय परिणामकारक असणारे पांढऱ्या रंगाचे चिकट सापळे देखील आपण दिलेले आहेत. तर आता आपण जाणून घेणार आहोत Tej Agro's cotton master kit starter याची वापरण्याची पद्धत.
या किटमध्ये दिलेली कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि ह्युमिक ॲसिड याचा वापरण्याचा क्रम हा साधारण पहिल्यांदा कीटकनाशक, त्यानंतर बुरशीनाशक आणि तिसऱ्यांदा त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड हा मिसळण्याचा क्रम आपला असावा. म्हणजेच या आळवणीसाठी प्रति एकरी साधारण दोनशे लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला थायमिथॉक्झाम म्हणजेच विस्तार हा प्रोडक्ट आपल्याला पाण्यामध्ये अतिशय व्यवस्थितरित्या मिसळून घ्यायचा आहे. ज्यावेळी तो पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळणार आहे त्यानंतर आपण कारमॅन म्हणजेच कार्बनडायझिम प्लस मँकोझेब कंटेंट असलेलं बुरशीनाशक आपल्याला पाण्यामध्ये अतिशय व्यवस्थितरित्या विरघळवून घ्यायचं आहे. ही दोन औषधं पाण्यामध्ये मिसळल्यानंतर Agro H ninety eight म्हणजेच ह्युमिक ॲसिड आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या मिसळायचं आहे. हे द्रावण एकदा व्यवस्थितरित्या तयार झालं की याला तुम्ही आळवणीसाठी वापरू शकता. ही आळवणी करण्याची पद्धत ही वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा असू शकते. म्हणजेच तुम्ही डायरेक्टली ड्रीपच्या माध्यमातून सुद्धा ह्याला आळवणी करू शकता. परंतु ड्रीपच्या माध्यमातून जर तुम्ही आळवणी करत असाल तर तुमच्या मुख्य पिकापासून तुमचं ड्रीप हे चार ते सहा इंच बाजूला असावं. त्यानंतर जर तुम्ही फवारणीच्या पंपाद्वारे जर नोझल काढून आळवणी करणार असाल तरीही तुमची आळवणी ही मुख्य पिकापासून चार ते सहा इंच दूर व्हायला हवी. ती अतिशय पिकाला लागून किंवा पिकाच्या खोडालगत अजिबात करू नये. हे तयार केलेले द्रावण आपल्याला प्रति झाड पन्नास मिली या प्रमाणात आळवणीसाठी वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या किटविषयी किंवा या आळवणीविषयी तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.